नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. तर मित्रांनो, आपल्या राज्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट सध्या समोर आहे. खास करून ज्या शेतकऱ्यांना पीक कर्जाची अपेक्षा आहे किंवा ज्या शेतकऱ्यांनी पीक कर्ज घेतलेलं आहेत किंवा जे शेतकरी जिल्हा मध्यवर्ती बँकाचे किंवा विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे थकबाकीदार आहेत किंवा जे नवीन सभासद होणार आहेत, अशा सर्व शेतकऱ्यांसाठी हा एक अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. छोटीशी माहिती आहे परंतु अत्यंत महत्त्वाची आहे, कारण की आपल्या राज्यातील संपूर्ण शेतकऱ्यांची अर्थवाहिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आपल्या गाव पातळीवरील विविध कार्यकारी सेवा सोसायट्यांकडे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची कोट्यावधी रुपयांची थकबाकी आहे. आणि अशातच मित्रांनो, आपल्या सोलापूर जिल्ह्यातील तब्बल एकूण 11 तालुक्यामध्ये जवळपास 1264 विविध कार्यकारी सेवा सोसायट्या आहेत. आणि मित्रांनो, या जवळपास 1264 विविध कार्यकारी सेवा सोसायट्या असून त्या आपल्या सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे या विविध सोसायट्यांकडे जर पाहिलं तर एकूण 1794 कोटी 2,91,000 रुपयांचं कर्ज जे आहे तर ते वसुलीस पात्र कर्ज आहे, तर ते अजूनसुद्धा पेंडिंग आहे. आणि मित्रांनो, 30 जून 2027 अखेर जवळपास 2026पर्यंत 30 जून 2026 अखेर 941 कोटी 55 लाख 73 हजार रुपये इतकीच कर्ज वसुली जी आहे तर ती झाली आहे. आणि अजूनसुद्धा जवळपास 852 कोटी 47 लाख 18 हजार रुपयांची थकबाकी असल्याची माहिती बँकेच्या वार्षिक अहवालात नमूद केली आहे. आणि मित्रांनो, सध्या शासनाने जे आहे तर त्या विधानसभा निवडणुकीच्या आधी कर्जमाफीचं आश्वासन दिल्याने आपल्या शेतकऱ्यांनी कर्ज भरण्याकडे पाठ फिरवली आहे आणि त्याचा परिणाम कर्ज वसुलीवर झाला आहे. आणि मित्रांनो, कर्ज वसुलीमध्ये जे आहे तर ते आता अक्कलकोट असेल, दक्षिण सोलापूर असेल, बार्शी असेल, मंगळवेढा असेल, त्यासोबत सांगोला असेल, तर या तालुक्यामधून सध्या मोठं आव्हान जे आहे तर ते समोर आलेलं आहे. परंतु शेतकऱ्यांना सुद्धा याचा अतिशय महत्त्वाचा मोठा फटका बसला आहे आणि तो कसा बसला आहे ते हाच एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओचा मुद्दा आहे. आणि तो म्हणजे की जवळपास 2 जून 2024मध्ये बँक कर्जाची 100% आणि मेंबर कर्जाची 80%पेक्षा जास्त कर्ज वसुली जी आहे तर ती केली आहे, जे की 2024मध्ये. आणि मित्रांनो, अशा संस्थेमध्ये 20 लाख मर्यादेपर्यंत प्रति नवीन सभासदास 1 लाखापर्यंत पीक कर्ज वितरणाचं धोरण जे आहे तर ते बँकेने स्वीकारले आहे. म्हणजे की जी वसुली आहे तर ती जवळपास 100% कर्जाची बँकेच्या कर्जात 100% आणि जे मेंबर असतील तर त्यांच्या कर्जाची 80% वसुली झाली. तर या संस्थेने 20 लाख मर्यादेपर्यंत जे नवीन सभासद असतील तर याला प्रत्येकी 1 लाखापर्यंत पीक कर्जाचं बँक धोरण जे आहे तर ते पीक कर्ज वितरणाचं धोरण बँकेने स्वीकारलं होतं. परंतु सोसायटी स्तरावरील वसुली थकल्याने नव्या सभासदांचं हे एकरी 1 लाख रुपयापर्यंत जे पीक कर्ज आहे तर ते वाटपाचा फटका सध्या शेतकऱ्यांना बसत आहे, कारण की त्यामुळे जे नवीन सभासदाचं पीक कर्ज वाटप आहे तर ते होत नाही आणि त्यामुळे जे आपले नवीन सभासद असेल तर त्यांना फटका बसलाच आहे आणि कर्जमाफी मिळाली नाही म्हणून अजून आपल्या थकबाकीदार शेतकऱ्यांना व्याजाचा फटका जो आहे तो बसत आहे. आणि अशातच आपल्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने हा मोठा फटका दिलेला आहे. तर याबद्दल आपलं काय मत आहे आणि नेमकी कर्जमाफी जी आहे तर त्या कर्जमाफीची योग्य वेळ अजून आलेलीच नाही, तर नेमकी ती वेळ कधी येईल याबद्दल आपलं काय मत आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.